कर्क राशि ब्रह्मदेवाने लिहिलेल्या दहा अटळ गोष्टी घडणार म्हणजे घडणारच. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनलमध्ये. कर्क राशी ही चंद्राच्या अधिपत्याखाली असणारी एक अतिशय भावनिक, संवेदनशील आणि अंतःप्रेरणाद्वारे चालणारी राशी आहे. तिचे अस्तित्व म्हणजे भावना, नातेसंबंध, कुटुंब, आई, काळजी आणि त्याग. ब्रह्मदेवाने या राशीच्या पत्रिकेत काही गोष्टी अटळपणे लिहिलेल्या असतात, ज्या टाळता येत नाहीत, बदलता येत नाहीत. त्या गोष्टी म्हणजे कधी आशीर्वाद, कधी शापासारख्या वाटणाऱ्या परीक्षा, पण त्या प्रत्येकाचा उद्देश आहे आत्म्याला प्रगल्भ बनवणे. चला तर मग या शब्दांच्या लेखातून कर्क राशीच्या अटळ नियतीचा अत्यंत सखोल, भावनिक, आध्यात्मिक आणि गूढ प्रवास समजून घेऊया. एक. कुटुंबासाठी बलिदान देणे हे त्यांच्या आयुष्याचे मुख्य सूत्र असते. कर्क राशी म्हणजे त्याग या शब्दाचं मूर्तरूप. लहानपणापासूनच कर्क राशीचा जातक आई, वडील, भावंड, आजी आजोबा यांच्यासाठी स्वतःच्या इच्छा बाजूला ठेवतो. आईसारखी भावना त्यांच्या हृदयात असते, प्रत्येक गोष्ट दुसऱ्यांसाठी. पण ब्रह्मदेवाने त्यांच्या पत्रिकेत हा त्याग अटळ केला आहे. एक ना एक वेळ अशी येते जिथे त्यांना त्यांच्या आयुष्याचं, नात्याचं किंवा करिअरचं मोठं बलिदान द्यावं लागतं. कधी आईसाठी विवाह पुढे ढकलला जातो, कधी वडिलांच्या आजारासाठी नोकरी सोडावी लागते. हे बलिदान त्यांना तोडून टाकतं, पण त्याचं फळ त्यांना आध्यात्मिक उन्नतीच्या रूपात मिळतं. उदाहरण, एका कर्क राशीच्या मुलीनं तिच्या धाकट्या भावाच्या शिक्षणासाठी स्वतःचं शिक्षण अर्धवट सोडून घर खर्चाला हातभार लावला. तिने स्वतःचं करिअर गमावलं, पण तिच्या भावाने आयुष्यात यशस्वी होऊन तिला परत मान दिला. दोन. जीवनात एकदा तरी आईसारख्या व्यक्तीपासून दूर जाण्याची वेदना त्यांना भोगावीच लागते. कर्क राशीचा जातक आईच्या छायेत वाढतो, तिच्याशी अतूट नातं तयार करतो. पण ब्रह्मदेव त्यांच्या आयुष्यात एक टप्पा असा ठेवतात जिथे ही आईसारखी व्यक्ती, खऱ्या आईपासून ते गुरु, मावशी, शिक्षिका कोणतीही असो, त्यांच्यापासून दूर होते. ही दुराव्याची वेळ अत्यंत भावनिक असते. एखाद्या मृत्यूमुळे, स्थलांतरामुळे किंवा काही वैचारिक मतभेदामुळे त्यांना या व्यक्तीपासून दूर जावं लागतं. हा टप्पा त्यांच्या आयुष्याचं सर्वात मोठं भावनिक वळण ठरतो. पण त्याच क्षणी त्यांचं अंतर्मन जागृत होतं. आध्यात्मिक अर्थ, आईच्या छायेतून बाहेर येणं म्हणजेच आत्म्याच्या स्वतंत्र प्रवासाची सुरुवात. हा टप्पा ब्रह्मदेव त्यांचं आत्मबल जागृत करण्यासाठी निर्माण करतात. तीन. भावनिक फसवणूक ही नियतीनं त्यांच्यासाठी लिहिलेली परीक्षा असते. कर्क राशीचा माणूस खूप शुद्ध अंतःकरणाने प्रेम करतो, नातं निभावतो. पण त्यांच्या पत्रिकेत भावनिक फसवणूक हा एक अटळ अनुभव लिहिलेला असतो. एक असा व्यक्ती त्यांच्या आयुष्यात येतो, येते, जो त्यांच्या प्रेमाचा गैरफायदा घेतो. या व्यक्तीचा उद्देश स्वार्थ, हाव किंवा कंट्रोल असतो. सुरुवातीला हे लक्षात न येता कर्क राशीचा जातक सर्वस्व वाहून घेतो. पण जेव्हा सत्य उघड होतं तेव्हा त्यांच्या हृदयाचा एक भाग कोसळतो.
हेच कोसळणं त्यांच्या भावनिक परिपक्वतेचा जन्म असतो. आध्यात्मिक फल, या फसवणुकीनंतर ते जीवनाकडे अधिक अंतर्मुख, विवेकी आणि बोधदायी दृष्टीने पाहायला लागतात. चार. प्रत्येक मोठ्या बदलाआधी त्यांना भावनिक कोसळण्याचा सामना करावा लागतो. कर्क राशीतील परिवर्तन हे कधीच सहज होत नाही. ते आधी तुटतात, हळूहळू सावरतात आणि मगच नवा टप्पा गाठतात. ब्रह्मदेव त्यांच्या जीवनात प्रत्येक बदलाआधी भावनिक वादळ ठेवतात. हा वादळ त्यांना रडवतो, असहाय्य करतो, परंतु हेच वादळ त्यांच्या आंतरिक शक्तीला जागं करतं. मग ते स्वतःला नव्याने उभं करतात, अधिक सामर्थ्यवान, अधिक जागरूक. उदाहरण, विवाह मोडला की करिअरची नवीन दिशा मिळते. एखादं नातं संपलं की आध्यात्मिक गुरु भेटतो. पाच. जिथं घर करतात तिथं आधी वादळ येतच. कर्क राशीचा जातक घर बांधतो तेव्हा ते फक्त भिंतींचं नसतं, ते एक प्रेम, आधार, जिव्हाळा आणि सुरक्षा तयार करणं असतं. पण ब्रह्मदेव त्यांच्या पत्रिकेत घरस्थ होण्याआधी एक मोठं वादळ ठेवतात. या वादळाचं स्वरूप कोणतंही असू शकतं, आर्थिक अडचण, कुटुंबातील वाद, वैवाहिक संघर्ष, स्थलांतराचं दडपण. पण हे वादळ नंतरच्या घराला मजबूत करतं. मग ते फक्त घर न राहता मंदिर होतं, जिथं त्यांच्या आत्म्याला शांती मिळते. सहा. ते जितके प्रेम देतात त्यापेक्षा अधिक एकटेपणाचं भोग भोगतात. कर्क राशीचा माणूस सर्वांना प्रेम देतो, काळजी घेतो, पण आयुष्यात एक असा काळ येतो जिथे सर्वजण त्याच्यापासून दूर जातात. त्याला कोणी समजून घेत नाही, पाठिंबा देत नाही. हा टप्पा अत्यंत वेदनादायक असतो, पण हा काळ त्याला स्वतःशी जोडतो. आत्मपरीक्षण सुरू होतं, मनोमंथन घडतं आणि एक नवीन प्रगल्भ आत्मा उभा राहतो. हा एकांत त्यांचं शुद्धीकरण असतो. सात. त्यांच्या जीवनात एक गूढ आध्यात्मिक जागृती घडतेच. कर्क राशीच्या अंतःकरणात आधीपासूनच अध्यात्माचे बीज असते, पण ब्रह्मदेव त्यांच्या जीवनात एक असा क्षण ठेवतात जिथे त्यांची जागृती होते. त्यांना ध्यान, मंत्र, देव, गुरु किंवा स्वप्नांतून ब्रह्मज्ञान मिळतं. ही जागृती त्यांचं जीवनच बदलवते. ते बाह्य जगात कमी रमायला लागतात आणि अंतःजगाकडे वळतात. मग त्यांचं प्रेम सार्वत्रिक होतं, त्यांचं दुःख वैश्विक होतं आणि त्यांची शांती ईश्वराशी एकरूप होते. आठ. स्वतःवरून विश्वास गमावतात, पण पुन्हा उठतात. कर्क राशीचे जातक आयुष्यात एकदा तरी अशा मानसिक अवस्थेत पोहोचतात जिथे त्यांना वाटतं, मी अपयशी आहे, कोणी मला समजत नाही, काही अर्थ नाही. पण हेच क्षण त्यांचं मूळ पुनर्जन्म बनतात. हे खालच्या पातळीवर जाणं म्हणजे त्यांचं अहं विसर्जन. आणि तिथूनच सुरू होतो एक नवा अवतार, अधिक संयमी, अधिक आत्मविश्वासी, अधिक प्रकाशमय.
ब्रह्मदेव हेच पाहू इच्छितात, जे कोसळतो तोच महान होतो. नऊ. त्यांच्या जीवनात एक असा सहचर येतो जो आयुष्याचं दिशा बदलतो. हा सहचर प्रेमात असतो, कधी मैत्रीत, कधी गुरुच्या रूपात. हा व्यक्ती कर्क राशीच्या जीवनात अचानक येतो, पण त्यांचं हृदय, विचार आणि नियतीचं वळणच बदलतो. हा सहचर त्यांना आयुष्याचं उच्च ध्येय दाखवतो, कधी कला, कधी सेवा, कधी अध्यात्म या वाटेवर त्यांना नेतो. तो व्यक्ती ब्रह्मदेवाचा दूत असतो, त्यांचं आत्मस्वरूप ओळखायला मदत करणारा. दहा. मृत्यूपूर्वी त्यांना ब्रह्मसत्याचा अनुभव होतो. कर्क राशीचं अखेरचं जीवन अत्यंत गूढ असतं. शेवटी जेव्हा जीवनाचा पडदा खाली येतो तेव्हा त्यांना एक अद्भुत शांती लाभते. ते स्वतःच्या आयुष्याकडे पाहतात, त्यातील त्याग, प्रेम, वेदना आणि त्यातून जन्मलेली शुद्धता अनुभवतात. त्यांचा मृत्यू म्हणजे केवळ देहाचा अंत नसतो, तर आत्म्याचं ब्रह्माशी विलीन होणं असतं. मृत्यूपूर्वी त्यांना स्वप्नांतून, ध्यानातून किंवा सहज अंतःप्रेरणेतून ब्रह्मज्ञान प्राप्त होतं. हा टप्पा त्यांच्या आत्म्याला पूर्णता देतो. अंतिम शब्द, कर्क राशीच्या माणसांचं जीवन म्हणजे एक भावनिक महाकाव्य. ब्रह्मदेवाने त्यांच्यासाठी काही अटळ गोष्टी लिहिलेल्या असतात, पण त्यामागे असतो एकच हेतू, त्या आत्म्याला प्रगल्भता, समर्पण आणि शुद्ध प्रेमाच्या अवस्थेपर्यंत पोहोचवणं. त्यांच्या वाटचालीत दुःख आहे, पण त्याहूनही मोठी आहे त्यांची प्रेमशक्ती. आणि अखेरीस ते स्वतः देवत्वाच्या पातळीवर पोहोचतात. हेच आहे त्यांचं खरे भाग्य. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरु माऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.